ह्या काही दिवसात आपल्याला दोन वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या, ज्यामध्ये आपल्याला ती की जी आपल्या नवऱ्याला वाचविण्यासाठी देवाशी लढायची तयारी ठेवते आणि दुसरी ती जिच्या त्रासाने नवरा हा स्वतःचे जीवन संपवतो. एक तुम्ही सर्वांनी ह्या दोन स्त्रियांचे चेहरे बघितलेच असतील. एक ती आहे जिने आपल्या नवऱ्याचे प्राण वाचविण्यासाठी पाहिजे तो प्रयत्न करून बघितला, ज्याने ते वाचतील. प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांचा इलाज केला, हर एक प्रयत्न केला, पण देवाला हे मान्य नव्हतं आणि ह्या दोन प्रेम करणाऱ्यांना त्यांना एकमेकांपासून दूर केलं. ते आज आपल्यात नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर बायकोने प्रत्येक प्रयत्न केले नवऱ्याला टॉर्चर करण्यासाठी. बेटी बचाव लेकिन बेटी को इतना पढाव की ती कोणत्याही मुलाला इतकी टॉर्चर करणार नाही, फक्त आणि फक्त पैशांसाठी, ज्यामुळे तो स्वतःचे जीवन संपवेल. सृजना यांनी ही गोष्ट पूर्ण दुनियेला सांगितली की लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम आले तरी आपल्या पार्टनरला त्याची साथ सोडून शेवटपोस्तोर जायचं नाही.